sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
श्री Swami Samarth प्रतिष्ठान वेताळ बांबर्डे यांच्यामार्फत अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या पालखी पादुका सोहळा संपन्न झाला. वेताळ बांबर्डे दारवाळवाडी येथील वासुदेव जनार्दन गावडे यांच्या निवासस्थानी गुरुवारी सायंकाळी स्वामींच्या पालखीचे आगमन झाले. यावेळी शेकडो स्वामी भक्तांनी स्वामींच्या पादुकांचे दर्शन घेत महाप्रसादही घेतला. यावेळी महाआरती तसेच स्थानिक भजने सादर करण्यात आली. अक्कलकोट निवासी Swami Samarth यांच्या दर्शनासाठी अक्कलकोट येथे जाणे सामान्य नागरिकांना शक्य होत नाही. या अनुषंगाने वासुदेव गावडे यांच्या निवासस्थानी दरवर्षी स्वामींच्या पालखीचे आगमन होते. यावेळी पंचक्रोशीतील स्वामी भक्त दर्शनासाठी येतात. यंदा प्रथमच स्वामींची पालखी वासुदेव गावडे यांच्या निवासस्थानी सायंकाळी येऊन रात्री सुद्धा भक्तांसाठी राहिली.
आज आमच्याकडे म्हणजे आम्ही कधी सुरुवात आमची एक फोटो म्हणून घरात सुरुवात झाली. श्री स्वामी समर्थांची फोटो पूजन आम्ही चालू झालं आणि त्यानंतर आज नक्की किती वर्ष झाली काय सांगता येणार नाही, पण तरी बरेच वर्ष झाले. आणि पालखी आज नाही म्हटलं तरी सात वर्ष आमच्याकडे परिक्रमाला येते. आम्ही पालखीच्या सुरुवात सुद्धा आम्ही पालखीची चालू झाली त्यावेळी आम्ही एक अन्नदान म्हणून आपलं एक थोडं ठेवलं आणि आता नंतर पालखीतून लोकांची जे काही मनोकामना आहेत ना ती पूर्ण होत असल्यामुळे आम्ही लोकांच्या दर्शन हे गावागावातून येणारे लोक आहेत ना, तर त्यांचे जे काही पैसे असून सुद्धा लोकांना आपल्या अक्कलकोटात जाऊ जाऊ शकत नाही, काही कामानिमित्त, काही त्यांचे अडीअडचणी किंवा त्यांचे कामधंद्यामुळे जाता येत नाही. तर मग त्यासाठी त्या आम्ही या ठिकाणी म्हटलं पंचक्रोशीत आजूबाजूच्या लोकांना दर्शन मिळतं, त्याचं समाधान आम्हाला मिळतं. म्हणून आज आम्ही या ठिकाणी पालखीचा जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करतो. आज आमच्याकडे हा, हा कार्यक्रम तर मी एकटा करू शकत नाही. ह्या कार्यक्रम करत असताना बरेच लोकांनी मदत करतात, जेवण करण्यात वाडीतील किंवा इतर लोक सुद्धा मदत करतात. आणि हा कार्यक्रम एकट्याच्या कोणाच्या का आम्ही काय करू शकलो नसतो, त्यांच्याच कृपेने हा कार्यक्रम सगळ्यांनी मिळून आम्ही करतो. आज बरेच लोक आमच्या बरोबर आहेत, म्हणूनच हा कार्यक्रम थोडा पार पडतो. असेच सगळ्यांनी या कार्यक्रमात येऊन या ठिकाणी मदत करावी आणि अशीच सगळ्या लोकांनी सेवा करावी आणि त्याचप्रमाणे या लोकांची अशीच मनोभावे कामना पूर्ण होईल आणि त्यांची जी काय जे काय त्यांचे त्रास असतील ते सगळे बंद व्हावे, हीच आमची मनोकामना स्वामीचरणी प्रार्थना.
Swami Samarth.
अ, मी आज या ठिकाणी आज माझं साधारणतः एक पाचवं वर्ष आहे. पाच वर्ष या आम्ही पालखीच्या निमित्ताने या ठिकाणी अ, गावडे महाराज यांच्या घरी येणं होतं. विशेषतः स्वामी समर्थ अ, म्हणजे हे चरित्र आहे, हे फार मोठं विश्वातील एक मोठं चरित्र आहे. कारण असं सांगितलं जातं की आज बघितलं तर ज्यांच्या ज्यांच्या अ, जे अ, भावनिक लोक आहेत, जे देवाला मानणारे लोक आहेत, ते स्वामी समर्थ हा शब्द म्हणल्याशिवाय कुठल्याही कामाला वगैरे बाहेर पडत नाही. आणि या ठिकाणी आल्यानंतर जी मनशांती आहे ती आपण काही मनुष्य प्राण्याच्या जीवनाला आल्यानंतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे व्यवसाय असेल, नोकरीधंदा असेल, याच्यामध्ये त्रासलेले लोक आहोत. आपल्याला असं देवदर्शनाला कुठेही जायचं म्हटलं तरी जाता येत नाही, परंतु या ठिकाणी स्वामी समर्थच या ठिकाणी प्रत्यक्षात या ठिकाणी पालखीच्या रूपात या ठिकाणी आलेले आहेत. आणि याचं दर्शन गावातीलच नाही तर या पंचक्रोशीतील बऱ्याच या भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलं. आणि हे दर्शन घेत असताना नुसतं दर्शन नाही तर मनातील आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या मनोकामना या ठिकाणी मनातून जरी बोलल्या असतील तरी त्या मनोकामना या ठिकाणी स्वामी समर्थांच्या कृपेने त्या पूर्ण होत आहेत. अशी या ठिकाणी आज माझाच विचार केला तर मी सरळच आज मागच्या वेळेस सुद्धा अशीच बाईट देताना मी सांगितलं होतं की मी गेले पाच वर्ष येत असताना ज्या ज्या मनात काही माझ्या इच्छा होत्या त्या त्या या ठिकाणी त्यांच्या चरणावर ठेवलेल्या होत्या आणि त्याच्यातून बऱ्यापैकी त्या इच्छा माझ्या पूर्ण झालेल्या आहेत, होत आहेत. आणि म्हणून या स्वामी समर्थांचं आजही आम्ही या ठिकाणी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि नतमस्तक होताना सर्व मनातील इच्छा आकांक्षा या ठिकाणी त्यांच्या चरणावर ठेवल्या जातात. असंच या ठिकाणी गावडेंनी फार मोठी कृपा केलेली आहे की त्यांनी स्वामी समर्थांच्या त्या याच्यामध्ये रूपामध्ये आम्ही आज त्यांना साधारण कसं बघतो, त्याचं कारण असंच आहे की ही स्वामी समर्थांची पालखी असं कोणाच्या घरी पटकन येऊही शकत नाही, त्याला फार मोठं योगदान लागतं आणि ते योगदान आज या ठिकाणी बाळा गावडेंच्या पूर्ण फॅमिली असेल, त्यांचे त्यांचे वडील असतील, त्यांची मुलं असतील आणि पूर्ण फॅमिलीने हे योगदान दिलेलं आहे. आणि म्हणूनच दरवर्षी या ठिकाणी पालखी येते आणि त्याचा सगळ्या या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविकांना त्याचा लाभ होतो. Swami Samarth.
जय Swami Samarth. मी गेली दहा वर्ष मी इकडे येतोय स्वामींच्या दर्शनाला. आता तर नुसती पालखी पहिले अर्धा तास यायची, एक तास यायची. आज तर त्या पालखीने एकदम हेच केलं की मुक्कामच आज इकडे एक वर दिवसा रात्रीचा घातला.
खरोखर हे पा- जागृत देवस्थान आहे असंच वाटायला लागलं आणि बहुतेक इच्छा तुमच्या पूर्ण होतात. आज तर अगदी जत्रेचे स्वरूप आलेलं आहे असं मला वाटतं. जय स्वामी.
नमस्कार. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आमच्या वेताळ बांबर्डे या गावामध्ये स्वामी समर्थ पादुका आणि त्यांची पालखी प्रदक्षिणाचं आगमन आमचे सन्माननीय परममित्र वासुदेवजी गावडे आणि कुटुंबियांनी अगदी मनोभावे आणि आस्थेने या स्वामी समर्थांची पूजा करतात, मनोभावे सेवा करतात. आणि आज जर आपण बघितलं तर ज्या पद्धतीने आमच्या वेताळ बांबर्डे गावामध्ये एक जत्रेचं स्वरूप आज या त्यांच्या घरामध्ये झालेलं आहे, ते खरंच पाहता की भविष्यात एक मोठा पद्धतीचा मठ आणि त्याचे मठाचे पुजारी आमचे सन्माननीय वासुदेवजी गावडे हे स्वामी समर्थांचे अप्रतिम भक्त आहेत आणि ते जे या पद्धतीने त्यांचे कुटुंबीय सर्व त्यांच्या वाडीतील मंडळी सेवा करतायत ते पाहता की आमच्या गावातील खरोखरच सोनियाचा दिन असा पद्धतीचा योग आज त्यांच्या माध्यमातून गेली मला वाटतं दहा वर्ष या ठिकाणी आमच्या गावामध्ये पाहायला मिळतो. मी स्वतः सुद्धा गेली पाच वर्ष या ठिकाणी येतोय दर्शनाला. ज्या पद्धतीच्या आमच्या ज्या काही प्रार्थना आम्ही करतो, ज्या मागण्या स्वामी समर्थांच्या चरणी लीन होऊन करतो, खरोखरच मनोभावे भक्तांची पूजा केल्यानंतर स्वामी समर्थ त्यांच्या रूपात त्यांच्या या घरामध्ये प्रकट होतात. हे काय सामान्य योग नाही, अगदी विलक्षण योग आज वेताळ बांबर्ड्याच्या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि आम्ही सर्व वेताळ बांबर्डे ग्रामस्थ एक पालखीचे भोई म्हणून या ठिकाणी आम्ही सेवा करत आहोत.
सालाबादाप्रमाणे आमच्या वासुदेव गावडे काकांच्या घरी श्री स्वामी समर्थांची पालखीचं आगमन झालेलं आहे. मी गेल्या चार पाच वर्षापासून त्यांच्या त्यांच्यामुळे स्वामी समर्थांच्या चरणी मी सुद्धा लीन झालेलो आहे आणि त्यांच्या निमित्ताने का होईना पण आमच्या गावात ही पालखी दरवर्षी येते. आम्हाला देखील या पालखीच्या निमित्ताने श्रींची थोडी सेवा करण्याचा पुण्य लाभतं आणि मी खरोखरच स्वतःला भाग्यवान समजतो, कारण वेताळ बांबर्डे येथील लोकांची जी श्रद्धा आहे स्वामी समर्थांवरती असेल, वेतोबावरती असेल, ती अशीच भविष्यात वृद्धिंगत होत जावो आणि स्वामींच्या कृपेने वेताळ बांबर्डे गावाची देखील भरभराट व्हावी ही मी सदिच्छा या स्वामींच्या.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.